हा व्हिडिओ पहा. यातील तीन पोलीस अधिकारी काही आंदोलकांना घेऊन जाताना दिसतात. त्यातल्या तीनही पोलिसांनी त्या आंदोलकांना एकदम व्यवस्थित पकडलंय. कोणी एकाच्या गचांड्या पकडल्यात तर कोणी एकाला मागून पॅक केलेलं आहे, तर तिसऱ्याने एकाच्या हातांना टाईट पकडून ठेवले जेणेकरून ते तावडीतून सुटणार नाहीत. हे तीनही पोलीस त्या लोकांना घेऊन जात असताना अचानक तावातावात मागून DYSP Anant Kulkarni येतात आणि त्या आंदोलकांच्या पार्श्वभागावरती जीव खाऊन लाथ घालतात, ज्याचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. यानंतर त्या कुलकर्णींनी त्यावर स्पष्टीकरण पण दिलंय. ते म्हणतात, आंदोलक आत्मदहनाचा प्रयत्न करणार होते आणि म्हणून आम्हाला बळाचा वापर करावा लागला. पण प्रश्न असा पडतो की जर तीन तीन पोलिसांनी त्या आंदोलकांना अगदी व्यवस्थित ताब्यात घेतलंय तरी या DYSP Anant कुलकर्णींना तावातावात येऊन त्या माणसाला लाथाडायची काय गरज होती? आणि जर खुलेआम पोलीस अशा पद्धतीने वागत असतील तर त्या अंधाऱ्या कोठडीत नेमकं काय काय होत असेल? इकडे आपल्या बायकोला माघारी आणावं यासाठी गेल्या महिनाभरापासून उपोषणाला बसलेल्या त्या आंदोलकाला भर रस्त्यात पोलीस लाथडत आहेत आणि तिकडे ज्याच्यावरती 43 जबर गुन्हे दाखल आहेत, ज्याला फरार म्हणून घोषित केलंय, पण असतो तो पोलिसांच्याच आसपास, अशा गोट्या गीतेपर्यंत मात्र पोलीस पोहोचत नाही. याला नेमकं काय म्हणायचं? सविस्तर बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. तर आपल्या मूळ विषयाला सुरुवात करण्याआधी नेमकं काय घडलंय ते आधी पाहूयात. तर त्याचं झालं असं, ज्याला पोलीस पकडून घेऊन जात आहेत तो जालना जिल्ह्यातला चौधरी नावाचा एक व्यक्ती आहे. त्यानं एका कौटुंबिक वादातून जालना शहरातील कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला होता, पण पोलीस ढिम्म, त्याची दखल घेतली गेली नाही. गेल्या महिनाभर तो उपोषण करत असल्याचं स्थानिक मीडिया रिपोर्ट सांगतो. तर मागच्या महिन्याभरापासून पोलीस आरोपींना सहकार्य करत असून फिर्यादींना त्रास देत असल्याचा आरोप या अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी यांनी केलेला आहे. हे दोघं गेल्या महिन्याभरापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण करत आहेत. त्यातच काल स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडावंदन करायला आलेल्या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्यासमोर तो आपली व्यथा मांडण्याचा प्रयत्न करणार होता. त्यात त्याला पोलिसांनी उचलून नेलं. पण नेत असताना या पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णींचं वर्तन बघा. हे असं फिल्मी स्टाईल वर्तन माणुसकीच्या कोणत्या व्याख्येत बसतं बरं? हा एवढा कसला राग की मागून धावत येत अगदी फिल्मी स्टाईलनं आंदोलकाच्या कमरेत लाथ घालावी. बरं, यावर सुद्धा गृह खातं या अशा पोलीस अधिकाऱ्यांवरती काही ॲक्शन घेईल का याची मला तरी शक्यता वाटत नाहीये. पण हे असे निगरगट्ट, मुजोर, असंवेदनशील पोलीस सगळीकडे ढिगाणे भरलेत, जे खऱ्या अर्थाने संपूर्ण यंत्रणेला काळीमा फासण्यासारखे आहेत. यावर आता त्या लाथाडणाऱ्या उपविभागीय पोलीस अधीक्षक कुलकर्णींनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि ते म्हणतात की आंदोलकाच्या पत्नीनं दुसरं लग्न केल्यामुळे पत्नीला माघारी आणून देण्याच्या मागणीसाठी गोपाल चौधरी मागच्या काही दिवसांपासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत.
यावेळी पोलिसांनी त्यांची अनेक वेळा समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र इतकं करून देखील आज म्हणजेच काल पंकजा मुंडे दौऱ्यात येत असताना त्यांनी अंगावरती रॉकेल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी महिला कर्मचाऱ्यांच्या अंगावर सुद्धा रॉकेल टाकलं आणि म्हणून या पोलीस अधिकाऱ्यांना त्या लोकांना ताब्यात घ्यावं लागलं आणि ज्याच्यासाठी त्यांनी बळाचा वापर केलेला आहे असं anant kulkarni म्हणाले. पण यातही प्रश्न असा पडतो की जर तीन तीन पोलिसांनी त्यांना व्यवस्थित ताब्यात घेतले, त्यांचा ताबा घेतलाय, तरी अशा पद्धतीने जंप करून लाथ घालण्याची काय गरज होती? यातही त्या व्हिडिओमध्ये एक मुलगी सुद्धा दिसते जिला सुद्धा त्या पोलिसांनी पकडलंय. आता ही जर त्यांचीच मुलगी असेल तर तिला नेमकं काय वाटत असेल आणि तिच्या मनात त्या पोलिसांबद्दल त्या क्षणी कोणती इमेज तयार झाली असेल, असे सगळेच प्रश्न आहेत. बरं मंडळी, एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे. जर हे पोलीस अशा पद्धतीने भर रस्त्यात लोकांसोबत वागत असतील तर त्या अंधाऱ्या खोलीत नेमकं कसं वागत असतील? यावरती सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी सुद्धा आपल्या पोस्टमधून संताप व्यक्त केला. ते म्हणतात, हे झालं रस्त्यावर, पण त्या अंधाऱ्या कोठडीमध्ये आजपर्यंत अनेकांना जी मारहाण झाली ती चर्चा कधी होईल? सध्या ते लक्ष्मण माने यांचं किटाळ हे पुस्तक वाचतायत. पद्मश्री आणि माजी आमदार असलेल्या लक्ष्मण माने यांच्यावरती 6 महिला एकाच वेळी लैंगिक अत्याचाराची फिर्याद दाखल करतात आणि 3 महिने ते कोठडीत काढतात. पण त्यांच्या इतर स्थानाचा विचार न करता पोलिसांनी त्यांना ज्या शिव्या दिल्या त्या वाचवत सुद्धा नाहीत. 68 वर्षांच्या या लेखकांशी महिला पोलीस त्यांची गचांडी पकडून मारायला लागते, लिंगवाचक अश्लील बोलते, चड्डी उतरवण्याची भाषा करते, केवळ फिर्यादीत लिहिलंय म्हणून निरोध कोणत्या दुकानातून घेतले हे बघण्यासाठी मेडिकल दुकानातून फिरवतात, समोर तासन तास उभे ठेवतात, शिवीनेच प्रत्येक वाक्य सुरू होतं. यांच्यात एका 68 वर्षाच्या पद्मश्री मिळालेल्या लेखकाला पोलीस असं वागत असतील तर इतरांचं काय बोलावं असा प्रश्न ते विचारतात. यासोबतच गिरीश प्रभुणे यांच्या पारधी पुस्तकामध्ये रक्त येऊ न देता पायाची शीर तोडून जायबंदी करण्याचा प्रसंग वाचवत नाही असंही ते म्हणतात. एका ठिकाणी पोलीस लहान अर्भक बुटाखाली दाबतात. पारधी महिलांच्या फुटलेल्या बांगड्या अनेक कोठड्यांनी बघितलेल्या आहेत, किंकाळ्या ऐकलेल्या आहेत. फुलनदेवीच्या पुस्तकात पोलीस कोठडीमध्ये झालेले लैंगिक अत्याचार वाचवत नाही. गरिबांशी पोलीस ज्या प्रकारचं वर्तन करतात त्याची चर्चाही होत नाही. जोशी अभ्यंकर खून खटल्यातील आरोपी मुनावर शहा त्याच्या येस I am guilty या पुस्तकामध्ये लिहितो की ते आम्हाला इतकं बेदम मारत होते की या खुनाशी काय, आम्ही केनेडी यांच्या खुनाची सुद्धा कबुली अगदी सहज देऊन टाकली असती. आता मुद्दा हा आहे की पोलिसांचा पारंपरिक बाज बदलून त्यांना जबाबदार कसं बनवायचं, त्यांचं गरीब लोकांशी असलेलं वागणं कसं बदलायचं, असं म्हणत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू कसा झालेला असेल याची झलक यातून दिसते आणि हाच पुरावा सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येचा आहे अशी पोस्ट सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी केली आहे.
या व्यतिरिक्त या घटनेचा व्हिडिओ शेअर करत आमदार रोहित पवार यांनी सुद्धा संताप व्यक्त केलाय. खून, लैंगिक अत्याचार, दरोडा अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीला पोलीस लाथा घालत असतील तर एक वेळ मान्य करता येईल, पण महिनाभर उपोषण करून सुद्धा न्याय मिळत नसल्यामुळे मंत्र्यांना भेटण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांच्या कंबरड्यामध्ये DYSP Anant Kulkarni नावाचा अधिकारी अगदी फिल्मी स्टाईलने लाथ घालत असेल तर हा विकृतीचा कळस आहे. याची गंभीर दखल घेऊन शासनाने या पोलीस अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करावी आणि संबंधित नागरिकाला सुद्धा न्याय द्यावा अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. तर प्रहारचे बच्चू कडू यांनी सुद्धा थेट भाजप मंत्री पंकजा मुंडे यांच्या समजपणावरच हल्ला चढवलाय. त्यांनी DYSP Anant कुलकर्णींच्या ढुंगणावरती लाथ कशी बसवायची याबाबत सूचक असा इशारा दिलाय. बच्चू कडू यांच्या या प्रतिक्रियेनंतर त्या DYSPंचं काही खरं नाही अशी चर्चा सगळीकडे होती आहे. मंडळी, एकीकडे पोलीस या आंदोलकाला अशा पद्धतीने वागवत आहेत तर दुसरीकडे ज्याच्यावरती 43 गुन्हे दाखल आहेत अशा गोट्या गीतेला मात्र पोलीस पकडू शकलेले नाहीयेत. त्यांनी त्याला फरार घोषित केलेला आहे. विशेष म्हणजे गोट्या गीते फरार असून सुद्धा तो त्याच पोलिसांच्या गाडीचा पाठलाग करत असतो. मागच्या 2 दिवसांपूर्वी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडला CIDचे अधिकारी पुण्याहून ज्यावेळेस बीडला आणत होते त्यावेळेस गोट्या गीतेने पोलिसांच्या गाडीचा पाठलाग केलेला होता आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा शूट केलेला होता आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला. मंडळी, याच गोट्या गीते विरुद्ध जिल्ह्यासह इतर ठिकाणी 43 गुन्हे दाखल असून त्याच्यावरती मकोकासारखी कठोर कारवाई सुद्धा आहे आणि तरी सुद्धा पोलिसांच्या गाडीजवळ आणि त्यांच्यासोबत फिरण्याचं धाडस त्यानं केलेलं आहे. हा गंभीर प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. बाकी पोलीस यंत्रणा सुद्धा गरीब आणि श्रीमंत बघून पुढचा व्यवहार ठरवतात का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या विषयच भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.